का वहिनी मला बोलवलं?
हा, तुमच्याकडं काम होतं म्हणून तुम्हाला बोलावलं होतं.
हा बोला ना तुम्ही.
काय दारू बिरू प्या
हा
दुसऱ्याला ताण तुमच्या दारूचा.
माझ्या दारूचा ताण होतो कोणाला?
मग आम्हाला मग आजूबाजूला लोकांना त्रास होतो तुम्ही पिऊन आले तर.
तुम्हाला काय?
तसं तर आम्हालाच.
तुम्हाला जास्त त्रास होतो का?
तुम्ही पेताना तुमच्या घरात काय उद्योग करत जा भाऊ. तुम्ही रात्री पेले डायरेक्ट माझ्या घरात घुसले.
तुमच्या घरात घुसलो?
हा, पेलमध्ये.
काय बोलता?
मग तुमच्या रेकॉर्ड व्हिडिओ काढायला पाहिजे होती, पण पोरांना म्हटलं नको, उगाच कशी कोणाची बदनामी होती. पेल माणसाचं काय सांगता येतं. तुम्ही पेले आणि डायरेक्ट तुमचं घर समजून डायरेक्ट माझ्या घरात आले.
काय आहे, मला दारू पिल्यावर आहे ना शुद्ध राहत नाही.
सगळ्यांना नाही राहत, पण एवढी प्यावा का?
मला काय वाटलं तुमचं घर माझं घर आहे आणि तुम्ही माझ्या ब बायको आहेत असं.
असं घर ओळखू येतं ना, तोंड चेहरा.
हा नाही बर
तुम्ही असं डायरेक्ट घरात घुसाई पद्धत चुकीची आहे.
नाही आता आहे ना मग काय करत काय.
काय करणं काय तर तुम्ही दारू सोडा, नाही तर तुमचं घरच इथून बदलून टाका. कारण कसं तुमचा त्रास आम्हाला होतोय. आमचे लहान पोर आहे, मग पोरांचा परिणाम होतो ना.
हो का?
पोरं म्हणतो ते काय आहे काय आहे ते काका आपल्या घरात आले घरात आले, काय करायचं, कंप्लेंट करून टाकू म्हणे यांच्या नावाची.
कंप्लेंट करायची आहे का?
मग तुम्ही एवढं दारू पिऊन माझ्या घरात डायरेक्ट आले, चांगलं नाही ते.
नाही बाबा रे, आता मी दारू पितो.
तुम्ही अजूनही पिले डुलू राहिले.
हा तो काय झालं, वैताग आहे ना बायकोचा.
पण मग तो वाईट टेन्शन तुमच्या घरी काढा ना, तुम्ही घरी बोला ना.
हां तुम्ही एक काम करा ना, मी पिऊन जेव्हा तुमच्या घरात घुसायला लागलो ना तेव्हा तुम्ही मला बाहेर टाकलायचं आणि माझ्या घरात पोचून द्यायचं आणि मला सांगायचं हे घर तुमचं आहे.
पिऊन असं दुसऱ्याच्या घरात. हं? हे रोज उद्योग कोण करत तुम्ही सांगा बरं. हे तुम्हाला तरी योग्य वाटतंय का?
हां हां
तुम्हीच पेता नाही काय करा, तुमच्या बायकोला आधीच फोन करत जा, बाई दरवाजा उघडा ठेवत जाय. कारण समोरच्यांचं घर आपलं घर सेम दिसतं.
हां हां हां
तर मी डायरेक्ट त्यांच्या घरात गेलो होतो. हे तुमच्या बायकोला सांगायचं तर पण म्हटलं तुम्हाला स्पष्ट बोलते.
बरं बरं बरं.
तुम्ही अजून दार उघडं ठेवा म्हणा बाई, म्हणजे मी डायरेक्ट तुमच्या घरात येत जाईल.
हा दार उघडं ठेवायला लावतो मी तिला. तुमचं दार बंद राहील ना?
आमचं दार बंद ठेवू आम्ही. पण शक्यतो मग दारू सोडून द्या, दुसऱ्याला त्रास होतो ते.
हा मग चालतं आहे. हा
आजूबाजूचे लोक विचारता काय माणूस बेवडा आहे.
मग नेमका उपाय काय करू मी? दार उघडं ठेवू का दारू सोडू?
दारही उघडं ठेवा, दारही सोडून द्या. शरीर तुमच्यासाठी चांगली आहे ती.
असं आहे का?
मग उगाच तुमचं शे एकदम सोसायटीत बोबल आहे, हा माणूस लय दारू पितो लय दारू पितो.
हां
उगीच अख्खा पगार तुमची बायको म्हणे त्याच्यातच घालत्या. तुमची बायको बिचारी बाहेर येत नाही, दिवस दिवसभर त्या घरातच तर बसेल राहते.
हां बरोबर.
मग
नाही बरोबर वहिनी, तुम्ही खूप चांगला सल्ला दिला.
बरं का?
कोणाचंही चांगलं हो, त्याच्या मागं आपलं हो.
नाही वहिनी, मी एक काम करतो, मी दारू सोडून देतो, म्हणजे कोणाच्या घरात घुसायचा विषयच राहणार नाही, कोणाला आपला त्रास बी होणार नाही.
हं, बरोबर. मग
बरोबर. धन्यवाद वहिनी, धन्यवाद. येऊ मग?
तुम्ही पिऊ नका, एवढी मेहरबानी आमच्यावर करा.
हां चालेल.
चला मग या. हा.
मला माझ्या घरापर्यंत सोडता काय?
आता चला.
हां
चला. उठवता ना?
हां, दोन मिनटं. ए
तुम्ही एवढे पिलेले, तुम्हाला सुध नाही. चला.
हां, धन्यवाद वहिनी, धन्यवाद.